नमस्कार, मी स्वाती, तुमचं स्वागत आहे GK ज्ञान मंथन या ज्ञानवर्धक चॅनेलवरती. आज आपण घेऊन आलो आहोत भन्नाट क्रीडा सामान्य ज्ञान प्रश्न, जे तुमचं ज्ञान वाढवतील आणि स्पर्धा परीक्षेमध्ये नक्कीच उपयोगी ठरतील. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, क्रिकेटमध्ये गॉड ऑफ क्रिकेट म्हणून कोणाला ओळखले जाते? Option A Virat Kohli, option B Rahul Dravid, option C Mahendra Singh Dhoni, option D Sachin Tendulkar. उत्तर आहे डी सचिन तेंडुलकर. प्रश्न क्रमांक 2, 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धा कुठे पार पडल्या? Option A Tokyo, option B Paris, option C Los Angeles, option D Beijing. उत्तर आहे बी पॅरिस. प्रश्न क्रमांक 3, पहिला T20 world cup कोणी जिंकला? Option A Bharat, option B Australia, option C Pakistan, option D Sri Lanka. उत्तर आहे ए भारत. प्रश्न क्रमांक 4, उसेन बोल्ट कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A football, option B basketball, option C athletics, option D tennis. उत्तर आहे सी ॲथलेटिक्स. प्रश्न क्रमांक 5, भारताने 1983मध्ये क्रिकेट विश्वचषक कोणाविरुद्ध जिंकला? Option A Pakistan, option B England, option C West Indies, option D Australia. उत्तर आहे सी वेस्ट इंडीज. प्रश्न क्रमांक 6, गोल्डन बूट पुरस्कार कोणत्या खेळात दिला जातो? Option A football, option B cricket, option C hockey, option D कुस्ती. उत्तर आहे ए फुटबॉल. प्रश्न क्रमांक 7, मेजर ध्यानचंद हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? Option A football, option B cricket, option C hockey, option D कुस्ती. उत्तर आहे सी हॉकी. प्रश्न क्रमांक 8, भारताने 2007 T20 world cup अंतिम सामना कोणाविरुद्ध खेळला? Option A Sri Lanka, option B Pakistan, option C West Indies, option D England. उत्तर आहे बी पाकिस्तान. प्रश्न क्रमांक 9, सचिन तेंडुलकरने क्रिकेटमधून निवृत्ती केव्हा घेतली? Option A 2010, option B 2011, option C 2013, option D 2015.
उत्तर आहे सी 2013. प्रश्न क्रमांक 10, ऑलिम्पिकमध्ये भारताने पहिले सुवर्णपदक कोणत्या खेळात जिंकले? ऑप्शन ए कुस्ती, option B table tennis, option C hockey, option D नेमबाजी. उत्तर आहे सी हॉकी. प्रश्न क्रमांक 11, महेंद्रसिंग धोनीने भारतासाठी किती ICC trophy जिंकल्या आहेत? ऑप्शन ए 1, ऑप्शन बी 2, ऑप्शन सी 3, ऑप्शन डी 4. उत्तर आहे सी 3. प्रश्न क्रमांक 12, फिफा वर्ल्ड कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A cricket, option B hockey, option C football, option D tennis. उत्तर आहे सी फुटबॉल. प्रश्न क्रमांक 13, नेमबाजीतील भारताची प्रसिद्ध खेळाडू कोण आहे? Option A Mithali Raj, option B Mirabai Chanu, option C Apurvi Chandela, option D Vinesh Phogat. उत्तर आहे सी अपूर्वी चंदेला. प्रश्न क्रमांक 14, 2022च्या महिला T20 world कपमध्ये कोण विजेता ठरले? Option A Bharat, option B England, option C Australia, option D दक्षिण आफ्रिका. उत्तर आहे सी ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक 15, नॅशनल गेम ऑफ इंडिया म्हणून कोणता खेळ खेळला जातो? Option A football, option B cricket, option C hockey, option D कुस्ती. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.